सोबत सतर्क रहा जिथे न्याय व हक्काची न्यूज तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी प्रभाग क्रमांक बावीसमधून शिवसेनेच्या वतीनं बाळासाहेब निलेख शिंदे धनुष्यबान या अधिक चिन्हावरती आत्ता अर्थवादलेला आहे त्याच्याबरोबर माझ्याबरोबर सौ गीता निलेश शिंदे या पण धनुष्यबाणावरती शिवसेनेच्या वचन उभे राहिलेल्या आहेत यावेळेला प्रभाग क्रमांक बावीसमधून जे पहिले प्रतिनिधी होते त्यांनी कोणत्याही प्रकारचे विकास न करता नुसतंच उमेदवारी वेळेला घेतलेली आहे प्रभाग क्रमांक मध्ये अनेक प्रश्न आहेत रस्त्याचे असतील गटाचे असतील पाच वर्ष म्हणजे कोणतीही कामं दाखवण्यासारखी त्यांच्याकडून आली नाहीत त्यासाठी चिंतेतून आवाज उठवल्यामुळे ही शिवसेनेच्या वतीनं धनुष्यबाण या चिन्हावरती प्रभाग क्रमांक बावीस म्हणजे दोन्ही उमेदवार आमचे महिला आणि पुरुष गटातून शिवसेनेच्या वतीनं धनुष्यबाण या चिन्हावरती आपण निवडणूक लढवतोय प्रचंड ताकदीनं आणि जनतेच्या विश्वासावरती आपण निवडणूक घेणार आहोत आणि या मला जे तिकीट मिळालेलं आहे ते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि साताराचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या वतीनं मला हे तिकीट देण्यात आले त्याचबरोबर गणसे साहेब सातारा प्रभू निलेश मोरे आणि जिल्हा प्रमुख रणजी भोसले हो या सर्वांच्या सहकार्यामुळं मी आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी दोन शिवाच्या चिन्हाबद्दल निवडणूक ठेवणार आहे आणि याचबरोबर मी गेली चाळीस वर्ष शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरे पक्षाच्या गटातून चाळीस वर्ष शिवसेनेचं काम केलेलं आहे पण निष्ठावंतची अन्वेलना काढण्यात आलेली मला पक्ष मताचा राजीनामा त्यांना फार दुःख होत आहे वेदना होत आहेत पण त्याला नाही राहत होत आहे कारण मला माझी उमेदवारी आहे तर आपल्याला विजय आहे नक्की पण त्यासाठी पक्षाने जी मदत करायला पाहिजे होती त्या पद्धतीने तिथे जे स्थानिक नेते आहेत त्यांनी ने मला दावलेलं आहे मला याची फॉर्म स्वरती निषेधान आहे पक्षाचा त्यामुळे मी काल तो निर्णय घेतला की मी शिवसेना पक्षातून विधानसभा शिवनावरती लढवतोय लोक असं याचं वाटतंय की गेली चाळीस काम चांगलं सुद्धा पक्षाने किंवा किंमत राहिली नाही किंवा स्थानिक स्थानिकच्या लोकांच्या त्रासाला कंट्रोल पक्षाचा राजीनामा केला आणि यापुढे शिवसेनेचं एकनिष्ठ शिवसैनिक म्हणूनच काम करणार आहे बाळासाहेबांची शिवसेना जय हिंद जय महाराष्ट्र